धाडीच करून सुद्धा ऋण काढून सण जरी केलं केलं तरी सुद्धा एक मोहर नको असं वाढत या. निसर्ग साथ देत नाही, देव साथ देत नाही, माणसांचा तर आधार नाहीच कुणाचा, पण देव सुद्धा साथ देत नाही. हे घरचं असं निदान तिकडलं तर ती केलेलं होतं ते तर लोकांचं तिथं नीट राहायला पाहिजे होतं, ती पण नाही. काय करायचं, कसं आहे बघा की एवढं कष्टानं उभा केलं, एवढं राबलो केलं, शेवटी आमच्या पदरात काय काहीच नाही. आता मुरघासाला म्हणलं इकावं तर त्याला कोण पडलेल्याला घेत नाही, ते द्या तीनशे न द्या पाचशे न म्हणते. झालेला खर्च सुद्धा निम्मा निघत नाही. कसं करायचं शेतकऱ्याने? कसलं वाईटून कसलं वादळ म्हणायचं आमच्यावरच आलं. आ रानात तर खरं अक्षरशः जाऊ वाटत नाही, तिकडं बघितलं की पोटात नुसतं कालवतंय, कसलं सुद्धा तिकडं जाऊ वाटत नाही. होतं काय आणि झालं काय. माणूस म्हणतो की काय आता ती हाय बाबा, त्याच्यावर काय तर एखादं काम करा येईल, काय तर काम धरा येईल. कशाचं काम करायचं आणि कशाचं काम धरायचं. रात्री अक्षरशः एक वाजूस तर जाग होतो, वारं सुटल तसं वाटायचं मका पडते काय की, मका पडते काय की, पण ज्याचं भ्या होतं तीच झालं.
अर्धा एकर तिकडले दीड एकर आम्हाला सांगितलंच नाही. पण सकाळी रडत बसलेलो, इतका पैसा त्यात घातला त्याचं काय झालं नाही. दोन दोन कणसं लागली की ताटाला पाक ते झोपलेच ताट. आता उभा पण होत नाही, कसं करायचं?
सगळं रस्त बंद झाल्यागत वाटायला लागली आता. अक्षरशः सकाळ धरणं कोणी सुद्धा काय सुद्धा खाल्लं नाही. पोरं पण सकाळी बिगर जेवता गेलती, आता आले ती. मी पण सकाळी धरणं ते राडा काढण्यात न पाणी करण्यात होते. सकाळ धरणं मस्त पुरीला टेन्शन होतं मला, पण ते कामात जरा हे झालं.
एकटी अंगात समजा लोड आहे.
पण ते जेव्हा सांगितलं की तिकडं त्यांनी केलं एकरभर, तिकडं दोन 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 कणसं लागले ती सगळं एकरच्या एकर पाक झोपलंय म्हणल्यावर
रडत होत सगळं, सांगाय पण काय नाही, आधी सांगितलं पण नाही.
ते सांगून जे गेले तर ते अजून आलं नाही. ते घरचं असं ते बिगर सांगतात केलं ते केलं, काय गरज होती का करायची? ते केलं तर ते हे असं सकाळी मी लोकांकडे पैसे घेऊन ते तिकड तिकड तिकडं पण केलंय.
केलं तर निदान आधी सांगायचं तर असती.
माणूस काय तर होतं म्हणून करत. लेकरांनी माझ्या खात पाणी त्याला टाकलं, खाज टाकू लागितलं, दोन दोनदा तीन तीनदा कोळपलं पाणी सुद्धा एखाद्या बारीला पोराने धरली तिच्या मकाची. आता फक्त एक महिना सुद्धा नाही, महिनाच लागला असता.
आज ते झोपली,
महिनाभर अवधी होता तोपर्यंत तर हे आहे.
निघत होती मका.
मग वारा रात्री सुटलं होतं, पाऊस होता, वाऱ्याला कोण थांबवतंय का? कोण नाही. आलं तसं पाक ते झोपूनच गेलं, काय सुद्धा ठेवलं नाही त्यांनी. एक ताट म्हणलं तर उभा नाही, सगळं झोपलंय. तुम्ही सांगा किती मांदळ कष्ट केलं तर मी माझ्या लेकरांनी, पण माझ्या हातात पदरात काय सुद्धा पडत नाही. माणसाला किती वेळा संकट तर येते ती यार, किती येते ती संकट. देव पण काय परिस्थिती बघतो का काय कोणास ठाऊक. त्याच्यात कुठपर्यंत ताकद आहे, कुठपर्यंत पळत आहे. गरीबाच्याच मागं का पण हे काळ असा. आजूबाजूच्या सगळ्यांच्या मका आहेत त्या,
आम्ही काय केलं आमच्या नाही गेलं काय काय केलं नाही तर आमची मका पडली.
आमचं सगळ्यांच्या मका आहेत, पण त्यांच्या ज्या मका आहेत ते आता थोडा मोडायला त्या.
हे त्या
त्यांचं जरी पडलं असतं तर काय झालं नसतं. परत अजून वाटतंय ती तोडाय मोडाय आल्यामुळं ती असं ताट होतं. ही चिकात असल्यामुळं वारा आले की मकवान असं कणसाच्या वजन इकडे करण्यात असं झोक्यात मकवान सगळं असं पडलंय.
इकडं तिकडं झुलकं पडून पडलं, सफाई भुईला असं हे झालं. काय आता
त्यातलं काय धरलं नव्हतं, पण म्हणलं होतं त्यातलं आलं म्हणजे लेकरासनी सायकल हे आणावं, काय तर दुसरा अजून एक काम आहे म्हणलं होतं ती तेवढं करावं. ती काम तर राहू त्या लेकरासनी सायकल सुद्धा येते का नाही माहित नाही. बघा की किती पळती पळ म्हणल्या काम झालं या, किती पळती पळ. सकाळी अक्षरशः ती बघितल्यानंतर ना ती सगळं झोपलेलं बघून सुद्धा मला माझ्या पायाखालच्या जमिनाची हादरली सारखं काहीच कळना मला. बाकरीशी खाली बसली इथं, काहीच कळना मला.
आपलं तेवढं झोपलं, कोणाला नाही झोपलं,
सकाळ नुसतं ते अजून टेन्शन, अजून ती बिचारा कुठे गेलाय, कसं काय काय करतोय अजून काय नाही ती माहित नाही, कुठे गेले काय ही सुद्धा माहिती नाही.
आलं पण नाही काय नाही.
त्याला म्हणतो तर करतानाच म्हणलं होतं, ज्यावेळेस आमचं सगळं चांगलं होतं, आम्ही ब म्हणजे आमच्या घरात भांडणं तणणं काय नव्हते, त्यावेळेस म्हणलं होतं वाट्यानं माका करू का एकर दीड एकर हाय. मी तेव्हा नको म्हणले होते, आपल्याला एवढं पेलत नसतं, रेन काढून सण करण्यापेक्षा हाय ही आपली पिकवू म्हणलं होतं चांगलं, लोकांचं काय नको. मग त्यांनी इथं पण त्यांचे त्यांनीच आणले होते पिशव्या, मका टाकली होती इथं पण. आणि मला विचारू तुम्ही नको म्हणलं तरी पण त्यांनी तिकडं एकर दीड एकर मका केली.
आता केली तर सकाळी ते सांगत होतं पोरासनी पन्नास एक हजार खर्च झालाय त्याला, लोकांकडनं काढून शिना ते कर्ज करून ठेवलं या. त्याला डोस म्हणा, मग कशा पिशव्या म्हणा, ट्रॅक्टरचं भाडं म्हणा, काय एक नसेल तर नाशिक ते जर काय काय त्याला केलंय म्हणलं. आणि आता सकाळी बघितलं तर सगळं झोपलंय. काय ते सोडलं तर पळतंय, धरलं तर चावतंय म्हणल्यागत काम झालं. एवढं कष्ट करून, एवढं अब्दून, एवढं पळून शेवटी हाती काय लागलं? काहीच नाही लागलं हाती, हात रिकामा येतं. आता त्यांना म्हणायचं तुम्ही कर, तुम्हाला करू नका म्हणलं होतं तरी तुम्ही केलं आणि अजून कर्ज तुम्ही उरावर आपल्या केलं करून ठेवलं. ज्याचं देणं आहे त्याला द्यावं लागणार त्यांना, म्हणून चालतंय का आमची मका पडली ना आम्ही तर तुझे पैसे देत नाही, चालतंय काय काय करून शिना त्याला द्यावंच लागणार त्याचे पैसे घेतलेल्या मुलीला. मकाच्या जीवावर घेतलं होतं पैसे, मका निघली की तुमचं पैसे देऊन टाकतो म्हणून. आता कशाने द्यायचे पैसे? तेच सकाळ धरणं बसलो होतं बसलो होतं मग दहा अकरा वाजतो तेच सांगत होतं सारखं, तीच तीच सांगत होतं सारखं. परत ती गेल्या तर ते आता दिवस मावळाय, पण अजून काय त्यांचा पत्या नाही. काय काय जरी आता केलं तर मका काय उठणार नाही. असं तुम्हाला सकाळ दाखवलंय मी कसं झालंय कसं उद्याच्याला तिकडं सकाळपारी जाणार आहे मी, कसं झालंय कसं नाही. मला म्हणतो तू पाक झोपली, काय राहिलं नाही, माझं वाटोळ झालंय.
नसेल झोपली पाक असेल एक बघायचं.
काय माहित आता आपण कोण गेलोय का का बघितलंय. सकाळी गेल्यानंतर मग कळेल की किती झोपली किती नाही, किती पडली. तिकडं तर दोन दोन कणस आहे म्हणत होतं पोरासनी सकाळी. मला देणं झालं आता लोकांचं, मी काम करून सुद्धा आता देणं फिटणार नाही, एवढं माझ्या टुकुरीवर वजन झालं म्हणते ते.
इथल्यापेक्षा तिथली चांगली होती बंधाऱ्याची पण.
त्यांनी मी म्हणजे धरलं होतं, म्हणलं पैसे आला असतं चांगलं. मला एवढं काय बोललं नाही तर पण पोरासनी बोलत होतं सकाळी, पैसा आला असतं चांगलं, तिकडलं लोकांचं देणं पाणी गेलं असतं. लय वेळ देणं करून ठेवलं म्हणावं तर कसं त्यांना त्यांनी काय तर होईल म्हणून केलं, पण हे मोठाला डोंगर झाला की आता टुकुरीला न ती टोकरीवरचं वजन खाली उतरण्याजोगं झालं वजन. माणूस म्हणतं धाडसानं काय तर करावं, केल्याशिवाय होत नाही, पण धाडीच करून सुद्धा ऋण काढून सण जरी केलं केलं तरी सुद्धा एक मोहर नको असं वाढत या. निसर्ग साथ देत नाही, देव साथ देत नाही, माणसांचा तर आधार नाहीच कुणाचा, पण देव सुद्धा साथ देत नाही. हे घरचं असं निदान तिकडलं तर ती केलेलं होतं ते तर लोकांचं तिथं नीट राहायला पाहिजे होतं.